सातशे ग्रामपर्यंत आहे जवळजवळ. ही तुम्हाला जाईल साडेसातशेला जाईल. आणि बघा एकदम चांगली आहे, थोडं सुकवावं पण लागेल. आणि इथली कोणतीही मच्छी घेऊन गेला तरी ती आपल्याला सुकवायचीच आहे, म्हणजे ती पाऊसभरामध्ये दोन तीन महिने आपल्याला तो स्टॉक व्यवस्थित राहील असा आहे. तर मित्रांनो हे बघा, इथे बोंबीलचा जो रोल केलेला दिसतोय आणि ही बोंबील जो आपण बघतोय ह्या साईडला, हे बघा, हे आहे साडेतीनशे रुपये किलो. म्हणजे किलोमध्ये तशी क्वांटिटी बर बऱ्यापैकी असते. जवळ जवळा कैसे दिया?
ये दो सौ बीस.
क्वालिटी त्यांनी वेगवेगळी क्वालिटी ठेवली आहे बघा या साईडला, अशा टाईपने लावले आहे. आपण चाललोय आज मित्रांनो शिवडी जे मच्छीचं मार्केट आहे, सुकी मच्छी, फक्त सुकी मच्छी असते आणि शिवडी स्टेशनच्या बाहेरच आहे. आणि सुकी मच्छी सुद्धा घेऊन येणार आहे. थोडा स्टॉक आपल्याला भरून ठेवावा लागतो. कशा प्रकारे आज जसा आम्हाला थोडाफार लागणार तो स्टॉक आज आम्ही आणून ठेवणार आहे. तर बघा मित्रांनो, आम्ही आता आमचा प्रवास कसा होतोय ते आपण बघूया. तर मित्रांनो आपण बघतोय ह्या साईडला आम्ही आता शिवडी स्टेशनला उतरलोय. हे पूर्ण शिवडी स्टेशनचा व्ह्यू आहे आणि या शिवडी स्टेशन एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाजूलाच आपण ही सुकी मच्छी जी घेणार आहे ते मार्केट आता तुम्हाला मी दाखवणार आहे. ही बघा इथे सानवी आणि मृणाल सुद्धा आहे. हाय सानवी, हाय मृणाल. तर मित्रांनो हे जे बघतोय आपण हे मार्केट ह्या साईडला जे मच्छीवाले जे सुकी मच्छी घेऊन बसलेले आहेत आपण बघतो या साईडला बघा काय रेट आणि कोणती रेट लावलेली आहे, ते कोणत्या रेटला आपल्याला भेटणार आहे ते आपण बघणार आहोत. आणि शिवडी स्टेशनच्या एकदम बाजूलाच आणि जवळजवळ त्या प्लॅटफॉर्मला लागूनच, एक नंबरच्या प्लॅटफॉर्मला लागूनच आहे. या साईडला बघा, पुन्हा दुसऱ्या साईडला सुद्धा आहे, मी दाखवतो आता तुम्हाला. तर बघा मित्रांनो, इथे बघा हा एक शॉप आहे इथे. काय नाव आहे शॉप का?
ये सब का नाम रहमतुल्लाह ड्राई फिश है भाई.
हे बघूया, हे बघा या साईडला. आणि इथे बघा बरीच सारी व्हरायटी सुद्धा ठेवलेली आहे.
हाँ, ये मेरे दुकान का कार्ड है.
हे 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 कैसे दिया?
ये आपका आएगा, इसमें स्टार्टिंग है ढाई सौ रुपये किलो से स्टार्टिंग है पाँच सौ तक.
अच्छा, तर मित्रांनो हे बघा, ही जी आपली सुकी जी कोलंबी आहे आणि ही आपण बघतोय अडीचशे पासून स्टार्टिंग आहे ते पाचशे रुपयापर्यंत आहे.
अपना होलसेल दुकान है भाई.
वन के जीचं अडीचशे पासून स्टार्ट आहे.
के जी साढ़े तीन सौ.
आणि हा जवळा कसा आहे?
किती पाहिजे जेवला? जेवढा एक सौ अस्सी से स्टार्टिंग है, साढ़े तीन सौ तक है.
हे एकशे ऐंशी पासून स्टार्ट आहे. हा बघतोय आपण ह्या साईडला जो जवळा दिसतोय एकदम पांढरा शुभ्र आहे आणि एकशे ऐंशी ते साडेतीनशे पासून त्याची स्टार्टिंग आहे. आणि ह्या साईडला या सुक्या बळ्या सुद्धा बघू शकतो आपण, ह्या बघा. आणि ह्या बळ्या, हे ब-, हे बळा कैसा दिया?
भला भाई महंगा आज के टाइम पे सात सौ आठ सौ का
सातशे आठशे हे पुरा जुडी तुला एक किलो हो का?
किलो.
तर मित्रांनो हे बघा, हे एक किलोपेक्षा जास्त वाटतंय पण तो एक किलो म्हणतोय आणि सातशे ते आठशे रुपये किलो आहे. ह्या वेळेला थोडंसं बळा जास्त महाग आहे, पण आपण बघूया जर अजून काही पुढच्या शॉपला जर थोडंफार रेंज कमी जास्त असेल तर आपल्याला माहिती पडेलच. या साईडला पॅकेट सुद्धा आहेत आणि लूज पाहिजे तर लूज सुद्धा आहे.
बोला काका,
हे बघा ह्या साईडला हे लूज बोंबील आणि कटोरीमध्ये ठेवलेले आहेत बघा.
आओ इधर आओ, क्या चाहिए? पहले बोल.
हे कैसा आहे?
हाँ बोलिए क्या चाहिए?
ती मे गे मे अजून गर्दी चांगलीच नाही इकडं.
अशीच आहे. बघूया ना अजून पुढे बघूया आपण काय बघूया.
ह्यातली सुकट घे बाई.
आपल्या माणसांना थोडं पसंत पडत नाही इकडे. बघूया आता इकडचं काय. हा कशी कशी किलो देतोय?
सुकट हवी आहे तुम्हाला कोळंबी सुकट? गर्दी अजून बघूया पुढं.
कशी किलो बघूया, बघूया पुढे बघूया.
कशी आहे हो सुकट?
दीडशे रुपये हे भला, हे बघ हे दीडशे रुपये किलो.
साढ़े छः सौ
हा छे सौ साडेसहाशे. मित्रांनो बळीचा रेट ऐकून मला थोडंसं आज अवघडच वाटलं, हडबडलो मी.
किलो
ये बोंबील का कैसा? चारशे रुपया.
हो गया.
तर मित्रांनो हे बघा इथे बोंबीलचा जो रोल केलेला दिसतोय आणि ही बोंबील जी आपण बघतोय या साईडला, हे बघा हे आहे साडेतीनशे रुपये किलो. म्हणजे किलोमध्ये तशी क्वांटिटी बऱ्यापैकी असते. कोणता हलका क्वालिटीवाला ही बघूया खाली सुद्धा.
दोनशे वीस, दोनशे वीस.
थोड़ा कालपट दो सौ साठ रुपया.
हे बघा ही खाली बघतोय, ही जी आहे छोटे आहेत हे तीनशे रुपये किलो आहेत.
तिकडे चालू आहे.
हे माकलं पण आहेत.
ह्या चिंचा.
हे हे कैसे दिया माकुल?
तीन सौ चालीस, तीन सौ चालीस.
कैसे दिया चाचा ये वाला? कैसे कैसे दिया?
तीन सौ रुपये किलो.
तीनशे रुपये. तिकडे सहाशे आहे, ही बरी आहे, पण ती असं का दिसते? तर मित्रांनो ह्या वेळेला आम्ही जी बघतोय ना ह्या साईडला मच्छी, आमच्या माणसांना काही पसंत पडलेली नाही आहे. आम्ही जो आमच्या एरियामध्ये जे घेतो तेच त्यांना ते बरं वाटतं, कारण इथली जी क्वालिटी आहे ना थोडीफार कलरमध्ये डिफेक्टिव्ह वाटतं, एकदम जास्त ओल्ड असा कलर वाटतो, म्हणजे जास्त दिवसाची मच्छी जी सुकी असते ठेवलेली त्या साईडलाच जरा आपल्याला दिसते, त्यामुळे थोडं घ्यायला सुद्धा भीती वाटते, कारण ती घरामध्ये ना जास्त परत वास येतो.
कैसा है ये? कर्दी कैसा है?
ये पाँच सौ रुपये किलो.
कर्दी पाचशे.
हम्म.
आणि जवळा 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 कैसे दिया?
ये दो सौ बीस, दो सौ, एक सौ अस्सी, एक सौ सत्तर,
आणि ते सोडे त्याचा हे सोडा चौदा सौ किलो.
चौदह सौ के जी के जी.
हिरवा ड्राय फिश आहे. आणि हा जवळा बघतोय आपण, हे कैसा जवळ?
ये जवला है दो सौ रुपये.
हा दोनशेला आहे आणि पांढरा शुभ्र दिसतोय. त्याच्यानंतर हा वीस रुपयाने जास्त आहे, म्हणजे दोनशे वीस रुपये आहे.
हे दोनशे वीस आहे आणि लहान आहे तर एकशे ऐंशी रुपये,
आणि हा थोडा त्याच्यापेक्षा थोडा छोटी क्वालिटी आहे, म्हणजे ती एकशे वीसला आहे आणि एकशे ऐंशी सॉरी एकशे ऐंशी रुपये आहे.
एकशे ऐंशीला,
आणि हा नंतर इथे या साईडला एकशे साठ, म्हणजे इकडून प्राइस ती कमी झालेली आहे.
एकशे साठ आणि हे दीडशे रुपये,
आणि आणि हे बोंबील कैसे आहे?
साडेतीन
हे बोंबील जे बघतोय आपण साडेतीनशे रुपये किलो आहे. आणि पुढे बघूया अजून यांच्याकडे हे सोडे सोडे बघतोय, हे सोडे आहेत बघितलं आपण तर ते चौदाशे चौदाशे रुपये किलोने दिले जात आहेत.
चौदाशे रुपये.
तर क्वालिटी पण चांगली दिसते. आणि हे बोंबील सुद्धा इथे ठेवलेले आहेत, हे लहान छोटे छोटे जे अडीचशे रुपये किलोने विकले जातात, हे बघू शकताय.
हे लहान लहान बोंबील आहे अडीचशे रुपये.
हे बघा या साईडला. त्यानंतर आतमध्ये पण त्यांचा स्टॉक भरलेला आहे, आपण बघूया इकडे आतमधला स्टॉक बघूया.
हे ते ते दहा रुपये यांच्यापेक्षा कमी आहे.
हा बघा मित्रांनो, आतमध्ये जो स्टॉक त्यांचा जो पूर्ण लावलेला असतो तर पूर्ण ह्या साईडला त्यांच्या ज्या गोण्या किंवा ते बांधले सुंबाची रशी असते, त्या सुंबांच्या रशीने बांधलेले आहे. या साईडला बघता हे बोंबील पूर्ण ठेवलेले आहे. हे बघा पूर्ण बोंबलांचा हा मोठा डोंगर असलेला आहे बघा या साईडला. हा पूर्ण स्टॉक त्यांच्याकडे ठेवला जातो. जर बाहेरचं काउंटरची मच्छी जेव्हा संपली गेली की नंतर इकडून ते लोक बाहेर काउंटरला ठेवले जातात, अशा प्रकारे आहे. अजून बघा या साईडला आता तुम्हाला आणि अतिशय रिजनेबल रेटमध्ये सुद्धा आहे. काय काय मच्छी ठेवलेली आहे आणि तुम्ही इथे येऊन त्यांच्याकडून घेऊ शकता. बघा चांगली क्वालिटी पण दिली आहे. बाकी दुसरी त्यांच्याकडे अजून काही क्वालिटी आहे ती तुम्हाला ज्या ज्या रेंजप्रमाणे पाहिजे असेल तशाप्रमाणे ठेवलेली आहे.
ते खारे मासे पण आहे, सुरमई खाली.
कुठे आहे?
ये खाली नीचे सुरमई दिखाओ, सुरमई.
तर आपण आता बघूया सुरमई, खारी जी सुरमई असते ही बघू शकताय सुरमई. ही बघा ह्या साईडला केवढी मोठी सुरमई आहे. काही कैसे दिया चाचा?
ये पाच सौ रुपये किलो.
ही पाचशे रुपये किलो आहे. ये आधा किलो हो जाएगा?
ये लगभग सात सौ ग्राम है, रफली रफली.
सातशे ग्राम का होगा ना? तर मित्रांनो ही जी माझ्या हातामध्ये जो पीस ठेवला आहे हा सातशे ग्रामपर्यंत आहे जवळजवळ.
ये साडेतीनशे रुपयाचे पीस असेल.
आणि बघा एकदम चांगली आहे, थोडं सुकवावं पण लागेल. आणि इथली कोणतीही मच्छी घेऊन गेला तरी ती आपल्याला सुकवायचीच आहे, म्हणजे ती पाऊसभरामध्ये दोन तीन महिने आपल्याला तो स्टॉक व्यवस्थित राहील असा आहे. तर बघूया. Thank you.
Okay, शकील.
क्या नाम है आपका? अं, बघू शकता मित्रांनो, शकील डाय डव ड्राय फिशचे ओनर आहेत.
आणि आमच्या निर्यातचं पण काम आहे, एक्सपोर्टचं काम पण आहे.
त्यांच्याशी अच्छा एक्सपोर्टसुद्धा करतात ते.
दोनशे वीस रुपये.
बंद केलं.
चला चला, ए तू सुपर चल, घेत असलीस तर घे पटापट.
थोडी डल झालेली मच्छी जी असते ना अशा टाईपची आहे. काय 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 शॉपमध्ये चांगली चांगली ठेवलेली आहे. आणि हे बघा ह्या साईडला आपण आता बघतोय ना, घेतोय, म्हणजे लोकांना जर आवडेल तर ते नक्की घेऊ शकतात, पण तशी क्वालिटी नाही आपण बघितली दोन तीन शॉपमध्ये. आणि ते मला जसं पाहिजे होती क्वालिटी एकदम पांढरी शुभ्र स्वच्छ, तसं थोडंफार डिफिकल्ट आहे. ही मापणं बघा या साईडला पूर्ण काळा एकदम कलर दिसतोय. आणि बाकी आपण जे पहिले सुरुवातीला जे बळे बघितलेले ते बळे पण एकदम म्हणजे पूर्ण डल झालेली क्वालिटी होती. आणि बाकीचे पण अजून काय काय शॉप आहेत आपण बघतो ह्या साईडला. हे बघा इकडे इकडे पण आहेत. तुम्ही ह्या साईडला येऊन व्हिजिट तर मारा, नक्की तुम्हाला कळेल, अंदाज येईल. एक आपण म्हणतो शिवडीला स्वस्त असते मच्छी, स्वस्त असते, तर जरा बऱ्याच साऱ्या शॉपमध्ये जाऊन आपल्याला तिथे इन्क्वायरी पण करावी लागते, बघावं लागतं, विचारावं लागतं सारखं. जर तुम्ही एकाच शॉपमध्ये जाऊन घेतलं तर तुम्हाला कळणार नाही स्वस्त कुठे आहे आणि महाग कुठे आहे. तर सर्व शॉपमध्ये जाऊन तुम्ही भेट द्या सुरुवातीला, आणि नंतर तुम्हाला जिथे योग्य वाटेल तिथेच जाऊन तुम्ही खरेदी करू शकताय. आणि आपण आता इथे बघितलं, हे बघा या साईडला पण आता ही कोलंबी आहे. तर ही कोलंबी कैसा दिया कोलंबी? साडेचारशे रुपये किलो आहे. त्यानंतर हा जवळा पण आहे इकडे. जवळा हा दोनशे रुपये आहे इथे बघू शकतो. आणि हे अशी ही क्वालिटी त्यांनी वेगवेगळी क्वालिटी ठेवली आहे बघा या साईडला, अशा टाईपने लावले आहे. त्यानंतर इथे बोंबील आहेत, हे बोंबील पण बघा. अरे बोंबील कैसा किलो आहे दोस्त? बोंबील साडेतीनशे किलो आहे. आणि यावेळेला थोडी मच्छी पण महागच आहे बघायला गेलं तर. आणि इथे जर ही, ही रेट आहे तर तुम्ही इतर ठिकाणी जाल तर थोडे अजून पन्नास शंभर रुपये जास्त झालेली असणार किलो मागे. पण न पण एवढं करू शकताय की इथे घेऊन तुम्हाला पुन्हा घरामध्ये जाऊन तुम्हाला सुकवायचे आहे, नाहीतर त्याचा वास सुद्धा जास्त येणार आहे. कारण हा जो आपण आता स्टॉक घेऊन जातो हा स्टॉक आपल्याला पावसाळ्याच्या वेळेस दोन महिने पुरेल याच्यासाठी घेऊन जातोय. तर मित्रांनो बघा आपण आज बघितले ह्या साईडला पूर्ण हे मार्केट शिवडीचं. आणि मी आता व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण आपल्याला, अ, कमेंटमध्ये सांगा. पण आम्ही आता निघतोय, तर मित्रांनो मी व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कोणाचा तरी फायदा होईल म्हणून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. सो बाय मित्रांनो.